अ, जय भीम. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना. आज नेकनाळ, तालुका देवळी देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी मी आलेला आहो. येण्याचं औचित्य असं आहे की या ठिकाणी दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी या गावचे एक आंबेडकरवादी कार्यकर्ते, पॅन्थर संघटनेचे अ, देवणी तालुका अध्यक्ष, एक अ, सामाजिक बांधिलकी जोपासणारं युवा नेतृत्व यांच्यावर काही जातीवाद्यांनी खुनी हल्ला केला. तो खुनी हल्ला सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे आणि त्यानंतर आमच्या या पॅन्थरचं दिनांक आठ सात दोन हजार चोवीसला निधन झालेलं आहे आणि त्यानंतर अ, नऊ आठ सात नऊ सातला रितसर अ, गुन्हा दाखल झालेला आहे. पण हे सर्व घडल्यानंतर जेव्हा घरच्या लोकांनी, या ठिकाणच्या काही समाज बांधवांनी माझ्या लक्षात आणून आणून दिलं, काही पत्रकार बांधवांनी, तसेच भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे अर्जुन नाना पंडित, अ, तसेच सामाजिक कार्यकर्ते विश्वजित राष्ट्रपाल दादा सावतकर, मुन्ना भाऊ, सिद्धार्थ काटकांबळे यांनी सर्वांनी माझ्या लक्षात आणलं की दादासाहेब, त्या ठिकाणी जी घडलेली घटना आहे ती अत्यंत चुकीची आहे, नंबर एक. आणि नंबर दोन, ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला त्यात स्पष्ट होते की संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित आरोपीकडून पैसे खाऊन आरोपीला सहकार्य मिळावं या उद्देशाने त्या फिर्यादीमध्ये अनेक गॅप सोडलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि खरंच माझ्या लक्षात आलं, जेव्हा मी एफ आर वाचला, एफ आर वाचल्यानंतर असं कळलं की की आरोपीला त्यात काही होणार नाही, कारण त्या एफ आर मध्ये दम नाही, काहीच नाही. मी जेव्हा कुटुंबियाशी चर्चा केली, बा असं काय केलं, तुम्हीच म्हणता खून केला, तेव्हा त्यांनी मला सांगितलं फिर्यादी आणि त्यांच्या नातलगांनी, जो मयत झाला त्याच्या नातलगांनी, की बा जेव्हा आम्ही फिर्याद द्यायला गेलो पोलीस स्टेशनला, संबंधित अधिकाऱ्यांनी आमच्या मतानुसार तक्रार आमची घेतलेली नाही. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की साहेब, हे असं घडलं नाही, तुम्ही चुकीचं का सांगता, गप बसा, तुम्हाला कळत नाही, असं होते तसं होते, आरोपीला अटक होणार नाही. आमची दिशाभूल केली. दिशाभूल करण्याचा अधिकाराचा एवढाच उद्देश की आरोपीला इनडायरेक्टली सहकार्य मिळावं, ते मोकाट सुटले पाहिजेत या उद्देशाने चुकीचे त्या ठिकाणी जबाब घेऊन चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. कलमा जरी योग्य असले तर जो जबाब आहे अत्यंत चुकीचा आहे. अॅट्रॉसिटी प्रकरणाचा जबाब आहे अत्यंत चुकीचा घेतला त्यांनी, तीनशे दोनचा जबाब अत्यंत चुकीचा घेतला. आणि त्यानंतर मी या ठिकाणी आल्यानंतर इथले आमच्या देवणी तालुक्यातले आदरणीय आमचे पत्रकार बंधू असतील, कार्यकर्ते असतील, आमचे सुरेश साहेब असतील, आमचे गायकवाड साहेब असतील, कांबळे साहेब असतील, दीपक गोळे असतील, आमचे सर्वांसोबत आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर लक्षात आलं की खऱ्या अर्थाने आमच्या ज्या टायगरचा मृत्यू झाला त्याला न्याय द्यायचा असेल तिथं आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. मला माहिती आहे इथली बसलेली व्यवस्था ही आपली नाही, सरकार आपलं नाही, पदावर बसलेली माणसं आपली नाहीत, पण एक लक्षात घ्या, उशीर लागेल, बाबासाहेबांचा कायदा मात्र आपला आहे. फक्त शेवटचा श्वास असेपर्यंत आपण प्रत्येकाने मिळून लढायचं. नो संघटना, नो बॅनर. आम्ही सर्वांनी ठरलं की समा समाज बांधव म्हणून या ठिकाणी लढायचं आहे आणि आमची लढण्याची दिशा ठरलेली आहे. त्यात पहिली मागणी आहे, जो संबंधित पी I आणि संबंधित डीवायएसपी यांनी चुकीची जो जबाब घेतला तो रद्द करून कायद्यानुसार पुरवणी जबाब घेण्यात यावा. नंबर दोन, आरोपीचं लोकेशन तपासण्यात यावं. नंबर तीन, संबंधित पी I आणि पोलीस डीवायएसपी संबंधित आरोपीची बाजू घेतात, तेच जज करतात, तेच निकाल देतात. असं घडलं नाही, तसं घडलं नाही, तुमचा काय संबंध रे? तुम्ही I witness होता त्या ठिकाणी, तुम्ही प्रत्यक्षदर्शनी होता त्या ठिकाणी. काही संबंध नसताना आरोपीकडून पैसे घेऊन आरोपीला फायदा होऊन फिर्यादीवर, त्याच्या नातलगावर, त्याच्या कुटुंबावर दबाव टाकून चुकीचं त्यांनी फिर्याद घेतलेली आहे. म्हणून नंबर दोन, पहिली मागणी आरोपीचं लोकेशन तपासावं आणि असा पी I आणि डीवायएसपी काय म्हणतो यांचे कॉल डिटेल तपासण्यात यावे, ही आमची मागणी आहे. आणि संबंधित आम्ही आता या ठिकाणी चर्चा करून रितसर निवेदन देणार आहोत. आणि निवेदनात आमचं आहे की आठ दिवसात जर कारवाई नाही झाली तर संबंधित जे कोणी डीवायएसपी असेल त्यांनी जाती भावनेने चुकीचं बयान घेतले म्हणून डीवायएसपी वर अठराशे दाखल करणे, डीवायएसपीचे कॉल डिटेल्स तपासणे, पी आयचे कॉल डिटेल्स तपासणे, या संदर्भात आमचा आत्मदहनाचा इशारा. ही दुर्दैवाची गोष्ट, अजून एक महिना झालेला आहे, एफ आर दाखल होऊन एक महिना झाले, अजून आरोपी मोकाट सुटलेले आहेत. आणि मला माहित आहे आरोपी का मोकाट सुटले, कारण पोलीस ठाणेदारांनी डीवायएसपीनी जा संगनमत करून पैसे खाऊन आरोपीला इनडायरेक्टली अटकपूर्व जामीनसाठी फायदा व्हावा या उद्देशाने चुकीची फिर्याद घेतलेली आहे, त्याच्या बळावर त्याला जामीन व्हावी. आणि म्हणून आमचे जवळपास तीन ते चार मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा देणार आहोत. उद्या आम्ही सविस्तर आता तात्काळ आम्ही अर्ध्या घंट्याच्या संबंधित डीवायएसपीची प्रत्यक्ष भेट घेणार आहोत, त्यांच्या लक्षात सगळ्या बाबी आम्ही आणून देणार आहोत. आणि त्यानंतर सर आम्ही फिर्याद दिल्यानंतर आम्ही दिलेल्या तारखेपर्यंत त्यांनी आमचं जर समाधान नाही केलं, फेर जबाब अर्थात पुरवणी जबाब जर नाही घेतला, लोकेशन डिटेल्स नाही दाखवले आम्हाला, तर आम्ही या ठिकाणी सकल समाज बांधवाच्या वतीने, सकल आंबेडकरवादी समाज बांधवाच्या वतीने, सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने आम्ही आत्मदहनाचा इशारा देण्यात आहोत. भविष्यात काही जीवितहानी झाली तर संबंधित डीवायएसपी आणि पी I जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, एवढे या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम.